आज मधुर दीप येथे भाजपा बूथ प्रमुख, शक्ती प्रमुख कार्यकर्त्यांचा मेळावा घेण्यात आला. हिंगोली भाजपा कार्यकर्त्यांचा बूथ प्रमुख, शक्ती प्रमुख यांचा मेळावा आयोजित करण्यात आला होता. या मेळाव्याला माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे, जिल्हा अध्यक्ष फुलाजी शिंदे, आमदार तानाजीराव मुटकुळे, माजी खासदार शिवाजीराव माने, माजी आमदार गजानन घुगे, भाजप नेते रामदास पाटील सुमठाणकर हजर होते. रावसाहेब दानवे बोलताना कार्यकर्त्यांनी खचून न जाता जोमाने कामाला लागा, आपला उमेदवार भारतीय जनता पार्टीचा आहे आणि हा भारतीय जनता पार्टीचा उमेदवार निवडून आला पाहिजे, असे यावेळी बोलताना दानवे म्हणाले. चंद्रकांत वैद्य, मुख्य संपादक, हिंगोली.
आत्मपरीक्षण कधीतरी केलं पाहिजे. अरे मी पंचायत समितीचा सभापती झालो, वयाच्या एकोणीसाव्या वर्षी सभापती झालो. ना आमदार होता, ना खासदार होता, ना पक्षाचा कोणी ज्येष्ठ नेता येऊन असं भाषण करत होता. जनता पार्टीचा सभापती होतो मी नागरधारीचा. आणि त्या काळामध्ये एकोणीसशे ऐंशीला अंतुलेना सिमेंटचा भ्रष्टाचार, हिशोब लावा बरं जरा. भारतीय जनता पार्टीला एकट्याला दोनशे चाळीस जागा या देशात भेटल्या. लोकसभेच्या तीन निवडणुकीत काँग्रेसला जेवढ्या जागा मिळाल्या नाही तेवढ्या या निवडणुकीत एकट्या भारतीय जनता पार्टीला मिळाल्या, याचा हिशोब लावा तुम्ही. तीन निवडणुकीत जर एकत्र केलं तरी त्याच्यापेक्षा जास्त जागा भारतीय जनता पार्टीनं या निवडणुकीत जिंकल्या. आणि असं असताना सुद्धा आम्ही जिंकल्याचं ते आव्हान आणतात. आणि दुसरी गोष्ट तुम्ही लक्षात घेतली पाहिजे की देशामध्ये जेवढे काही राजकीय पक्ष आहेत त्यांच्या सगळ्यांच्या जागा जर एक केल्या तर त्यांच्यापेक्षाही आपल्या जागा जास्त आहेत. जरा इथं हिशोब लावा तुम्ही. लावला असेल तर का चालू केलं?